आम्ही साव्डे पंचायत एरियेक वार्ड नंबर टुवा भितर आसा आनी काल आया एक केल्लो तो म्हणजे जो इलिगल प्लांट हांसर उबो केला आसा आनी ते हांसर फाटी सुद्धा कंप्लेनर जो आसा आमचो स्वप्नील भंडारी त्यांनी सुद्धा एक बरे तरेन हेजे फॉलोअप घेतलेले आसा कंप्लेनी घातले आसा तेजेर किती कितें झाले हें सविस्तर जाणून खातीर आयज आमचे वांगडा आसा स्वप्नील भंडारी आसा हो कंप्लेनर असा ह्या समजीन बाब तुका नमस्कार, नमस्कार। आ, जो तुमी आ, तुमी ले ले, आता ले ले तुमी जो तुम्ही विषय घेतलेलो ह्या प्लांटा बद्दल तुम्ही जे सांगलेल्या त्या प्रमाणे आता आमकां फाटल्यान सुद्दां दिसून येता की उदक अजूनही भरलेले असा किती म्हणजे सोय म्हणल्यार हो जो हांगा प्लांट येता त्या प्लांटाचेर आमगेले फूल ऑब्जेक्शन असले किती ऑब्जेक्शन आसलेले ही फर्स्ट थिंग ही लो लाईन एरिया हांगा सगळे उदक वयलें आणि हे सगळे जे व्हावत ते सगळे उदक हांगा गेदर जाता हांगच्यान ते मुखार वयता आणि समज कितें एक प्लांट इन्स्टॉल केला आणि ते उदक ब्लॉकेज जातली हांगा फ्लडिंग जातले म्हणून आम्ही कांय काही न्हू लोकांक त्रास जाऊचे न्हू म्हणून हे प्लांटाचेर ऑब्जेक्शन घातलेले इवन आम्ही पंचायती सांगले प्लांट हांगा सोडून आनी खंयच शिफ्ट करा नाला हो नॅचरल नाला आणि कितें आसता आमगेले खंय नॅचरलाचे कितें डिस्ट्रक्शन जाता जाल्यार आमचे सारके भुरगे आमी पयले आवाज उठयता कळ्ळें आमी पंचायती रिक्वेस्ट केली रिक्वेस्ट करून सुद्दां आयकना कशेंय आयकना आनी आतां कितें जालें मागीर हांवें तेजेर एक कंप्लेन घातली कंप्लेन घालून हि इंस्पेक्शन झाले इंस्पेक्शन जाऊन ते इललिगल म्हणून कडेन रिपोर्ट स्टेट सरपंच हो प्लांट इल्लीगल म्हणून प्रोविजनल यांच्यानी एनओसी घेतली एक्चुअली प्रोविजनल एनओसी घेता पेपर वर्क रेडी करता पूण प्रोविजनल हे करून टीसीपी बीसीपी कांयच कसली पर्मिशन हो इल्लीगल प्लांट हा सेटअप केला असा हे बीन त्यांच्या नजरे हा इव्हन सरपंचा झाला म्हणून इल्लीगल हांगा काम चालू आहे सरपंचान स्ट्रेट दिल्ली आहा आणि त्याका स्टॉप ऑर्डर नोटीस इश्यू करून सुद्धा हे काम चालू आता परत आम्ही पंचायतीक हे केले ग्रामसभेव क्वेश्चन मांडलो ग्रामसभे आमका डेप्युटी सरपंचान सांगले की म्हणून आपण व्हेरी नेक्स्ट डे पोलीस स्टेशनार एपीआय कंप्लेंट करता आणि स्टॉप करपा लागत म्हणून आज मरेन त्याने काहीच केलं ना त्याच्या फाटल्यान आम्ही परत आणि एक हे घातले की हे जे प्रोव्हिजनल लायसन्स हे जे ऑलरेडी काबार झाले ते रिन्यू करनाक म्हणून पण आज आमका अशे आयको येता की म्हणून काल डेप्युटी सरपंचान जो चार्ज आहोत काल ते रिन्यू केले म्हणून आता पंचायत जी असता ती काम लोकांपासून असता पण हे आपली स्वतःची बेनिफिटा ही काम करता ऑब्जेक्शन असताना जो कंप्ले <laughs> कंप्लेनंट कॉन्फिडंसा घेताना त्याने ती प्रोविजनल परत रिन्यू करून दिली आता आम्ही पळयता सबनील बाब हो प्लान त्याने हांगाच दिला अशें ना वार्ड नंबर वना भीत सुद्धा त्यांच्याने असेच केोविजनल एनओसी घेऊन आणि करोडांचे मोठे मोठे प्लांट उभारप आणि जे लोक आवाज करतात लोकांना त्रास जात त्यांना आवाज करता ते दुसऱ्या मनशांक भडकन घालत थोडे हेही येतात युट्यूबार ते अमके युट्यूबार म्हणतात पण हे युट्यूबार आता हंगाय स्वप्नीलबाब हे घडलेले असा ह्या प्लांटाचे सुद्धा घडलेले असा एक एक दुःख दिसता कारण एक सांग म्हणजे आमचे लोक विश्वास दोरता विडियोज आमचे लोक पळयता खंय कितें झाले घरांनी बसून लोकांक न्यूज पळोवपाक हो मेळटा आणि हांगा तुका कंप्लेनर आसा हा लोक हांगा ह्या प्लांटाचेर हो ओपोज आसा अशे वराचेर एक जाण येता आनी हांगसर एक सेटिंग करता वयता खंय तरी हो विशय तुमचो खंय तरी दांवपाक हो ट्राय तुका दिसना पळय हितूंत बी चड म्हाका एक्सपिरियंस हां हे आतां कंप्लेन एक बीडीओ केली बीडीओ केली रोड चा सुद्धा आम्ही कंप्लेंट केली पण आज मरेन ऍक्शन झालं ना किंवा इथून भीतर फुल सेटिंग फुल सेटिंग फुल, सेटिंग आता सांग कळून येईल आमका फुल सेटिंग आता इव्हन किती असलेले कोर्टान सुद्धा हायकोर्टात एक ऑर्डर येईल की म्हणजे जे इलिगल किती चलता जे न्यू किती चलता ते एक कन्सल्ट हे केले एक डिपार्टमेंटा दिल्ले तेंच्यानी किदें म्हणत तेजेर आमी एक्शन जावचें पडटा ते डिपार्टमेंटान आमी कन्फर्म इन्फॉर्म केलें सगलें केलें तरी आसतना हें काम कोण स्टॉप करपाक येना हें जें किदें आसा तें फक्त पेपराचेर उरलां हेजेर कांयच जायना आतां फुडलें कशें आसतलें आतां हें समज अशें करता पंचायतीन सुद्दां तेजें रिन्यू केलें म्हणटा आते अजय फोडे काम सुरू सहमत झाले इलीगल आहे करपाक सततलाय तुमचं केते स्टँड असतं ओए आम्ही आता या जे आम्ही सगले हे केला की आम्ही प्रोसिजर सगळे केलं असा तरी असं आमगे चालू असतलो पण आम्ही आता किती दिवसा मी दिना तो स्टेप किती करपाते आम्ही आता डिसिजन घेतले आहे जे की वो प्लांट हंगा जालो ज्यार जाल हंगा एक्सिडेंट जाऊ हंड्रेड एंड टेन पर्सेंट चासिस आहात प्लस हंगा फ्लडिंग जातले आणि लोका लोका, हे लोकांना त्रास जाऊचे न म्हणून आम्ही लोकां बेनिफिटा लागून मुखाले स्टेप घेऊन सारखी ऍडवायस घेऊन करतो आणि ज्या आता उभे असा यार साकोर सुद्धा नवो बांधलेला आसा गरमेंटान कारण हंगा उदके प्रेशर पहिला असा म्हणजे उदक उरता ते खरी वसपास पण त्याने हजी सुद्धा किंमत ना करता हांसार प्लांट जो आसा केल्लो आसा असा बाबा तशेंच तुका ह्याच तु व्हिडिओच्या माद्या, माध्यमातल्या शकता की आ, जो गौरेश रिपोर्टर असा गौरेश सतरकर हे हांगसर एक बरे काम केल्लें आसा सदांच अशें मनशाचें नाव घेवपाक हें जाता की असे रिपोर्टर आसपाक की बारीक मनशाचे इशू जे आसा हे मेरेन पावोवपा खातीर पळय आज मेरेन आम्ही जे किती केले पेपर वर्क आणि हा गौरेशा चढान चढ देव बरं करू म्हणतात किया त्याने खूप हॅल्प केला इश्यू हायलायट लागोन आणि हांव मागता लेटरांचेर कांयच हे झालं ना इफेक्ट जालना पण जे जा गोरेशान जे रिपोर्टिंग करून जो न्यूज कोण तर हांगा ऑथॉरिटीज येऊन कोण गेले पूण त्यांच्या आज मेरेन कसलेच एक्शन घेतलं ना आणि हा डिजास्टर मॅनेजमेंट खय असले हा त्याचे कडे मागता त्यांच्यानी बी किती हा किती घटणूक घडचे पहिली त्यांच्यानी हा स्टेप घेऊचा हो किती प्रिकॉशन घेऊचे आणि हे हो स्टॉप करचे आता हा सामके पहिल्या डायरेक्ट कळटा किती आयज पावस ना म्हणून मातशे उदक कमी हा एक दीस भर पाऊस झडलो जर हे सगळे बुडपचे आणि ते ऐकना तुमच्या फुडे किती कोर्टात वचपाचे किती तयारी असा ना अजून आम्ही किती केला अजूनही आम्ही रावता आम्ही अजून अजूनही आम्ही जे रावता तेंचे कि किदे मुखाले स्टेपार रावतात आज समज मुखार ना जाल्यार मागीर आमी मुखाले किदे आता प्रोसिजर आमक किदे मुखाले मागीर मुखार किदे करचे पडटले पण आमी रावता किदे ओ सामको क्लियरली दिसती पडता आणि क्लियरली जे पंचायतीन मेंशन केला दिस इज इललीगल म्हणून आता इललीगलिटी जर त्या कितने ऍक्शन घेता कितने सिरियसा काय तुमची बॉल्स भरल्या तेही बी नाम का पोवपाक जाय आणि अनेक वर्ष निवाव हेतूतल्यान मके चितवन येता की जेन्ना प्रोविजनल एनओसी हे काढून दिता नहीं। नहीं। तो जागेन पळयना काय कितें हो खंय घालता बाब तो प्लांट जालो काय चलप ही पंचायत प्रोविजनल किती सुद्दां येवन एक कंडीशन कंडिशन असता पंचायतीन बी पळोवपाक गरज आहे ओके झालं कांयच कसलें कांयच इशू ना इशू न पंचायतीन पूण आयज पंचायत किती करता कोणाले येयले बारीक लोकां जाल्यार ते हें हाड तें हाड करता पूण असले असले मोठे मोठी प्लांट येता पळय तेंकां रोकडी तेंचे कडेन कांय ना करा तांकां रोखडी परमिशन मेळटा सारके सारकी आनी मेन सांगपाक कितें म्हणल्यार हो प्लांट आयज मेरेन हो हेजे स्टॉप ऑर्डर सुद्दां नोटीस काडून हो चालू कित्या हेजी प्रोब्लम कितें हांगसलो वार्ड नंबर टूवाचो जी पंच आहा तेजो घोव हांगा हो सगलें हे काम तो पळयता आनी दुसरो आनी एक पंच आहा तो जो आणि खंयसर वॉर्ड नंबर वन हा खंयसर खंयच्या प्लांटा बोल्डर घालता आता हो प्लांट झाल्या हो सेटअप झाल्या तो सगलो कॉन्ट्रॅक्ट तेका बोल्डर एक आए। बोल्डर घालपाक एक आता मेन तुका हा सांगता किती म्हणून हातून भीत पंचायतीचे फुल सेटिंग हा आणि हे पंचायती आशीर्वादान जाता सगळे मेली बघत हय सगळे पंचायती आशीर्वादान जाता हय आणि जेव्हा आम्ही ह्या पंचाकडे आता हो वॉर्ड नंबर दोनातलो जो पंच हा त्याचे जो मिस्टर हा त्याचे कडे आम्ही ह्या विषयाचेर पहिले उलयल्ले हंगा तो सांगताला उदक भरचे ना तसे काय जावचे ना पण पहिले आता उदक भरला इतलेशे पावस इतले उदक आहात जाल्यार फुडे किती जातले पय आम्ही ऑलरेडी क्लियर सांगला हांव परत एक सांगता ही लो लायन एरिया हांगा सगळी उदक हांगा गॅदर जाता आनी हांगा कसलेच कसलो प्लांट जावं कितेंय घालपाक हांगा परमिशन ना कित्याक हो नॅचरल नाला आनी नॅचरल नाला डिस्ट्रक्ट करून आता ते तेंच्यानी हांगा सेटअप केला हांव ऑथोरिटी ते मागता तेंच्यानी हेजेर लक्ष घालचे आनी कितें डिजास्टर जावचे पयली आमी कितें प्रिकॉशन घेवचे सपनील बाब दे करू म्हणता कारण तुम्ही असे विषय फुडें घेऊन घेत रावचे इलिगलिटी कि जो किती पंचायत करता जावं कोणी करता तुम्ही लक्ष घालचे कारण आसा विषय तुमी आणि जो विषय तुम्ही घेतला पण सामान्य जो जनता असा बारीक लोकांक त्रास जाताला याचा तुवें आवाज आसा सो तुमक पहिल्यान पहिले देव बरें करू म्हटा थँक्यू बरं पळयता आवाज तुमचा आनंदी देसाय सावड्डे